सर्व शेतकऱ्यांना सूचित करण्यात येते की बाबा जे आता Pik Vima जे पंचवीसचा अग्रिमचा विमा आणि सरसकट विमाचे जे काही आता प्रश्न उपस्थित होत आहे आणि कंपनीच्या माध्यमातून बऱ्याच खूप दिवसापासून Pik Vima वाटपाचे माध्यमातून बरेच व्हिडिओ vairal होत आहे आणि पीक विम्याचं नेमकं काय झालं आहे आणि कोणते जिल्हे याच्यासाठी पात्र आहेत आणि अग्रिमच्या कोणकोणते याच्यासाठी जिल्हे पात्र आहेत, म्हणजे पंचवीस टक्के अग्रिमचा विमा असेल किंवा पंच्याहत्तर टक्के जे उर्वरित रक्कम राहिलेला जे विमा असेल ते सरसकट विमा कशा पद्धतीने मिळणार आहे आणि याच्यामध्ये जिल्हे कोणकोणते पात्र आहेत त्याच्यासाठी नेमकं आणि कोणत्या जिल्ह्याला किती अमाऊंट आलेलं आहे याचं सविस्तर डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. Shivaji Classes Agriculture, मी शिवाजी सारंग या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आता याच्यामध्ये पीक विम्याच्या माध्यमातून बरेच व्हिडिओ आता व्हिडिओच्या माध्यमातून बरेच व्हिडिओ vairal होत आहे की बाबा कंपनीच्या माध्यमातून आता याच्यामध्ये कंपनीच्या माध्यमातून आणि याच्या माध्यमातून सर्वेच्या माध्यमातून किंवा क्लेमच्या माध्यमातून किंवा समितीच्या माध्यमातून याच्या माध्यमातून Pik Vima मंजूर झालेला आहे आणि विमा मंजूर झालेला याच्यामध्ये कृषी कार्यालय असेल, या कृषी कार्यालयाच्या नंतर तुमच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या या ठिकाणी सर्व याद्या पूर्ण मंजूर झालेल्या आहेत आणि याच्यामध्ये आणेवारी म्हणजे जे आणेवारी जी काढलेली होती पन्नास टक्के पन्नास पॉईंटच्या कमी जे आणेवारी ज्या जिल्ह्यामध्ये निघाली होती, खूप जिल्ह्या अनेक जिल्ह्यामध्ये त्यांची आणेवारी कमी निघाली होती, त्यामुळे जे पीक विमाच्या कंपनीकडे त्यांच्याकडे प्रस्ताव पाठवण्याला त्याला प्रस्ताव मंजूर झालेला आहे आणि सरसकट तुम्हाला Pik Vima वाटप होणार आहे आणि या पीक विम्याचं वाटपाचे तुम्हाला या म्हणजे जानेवारीच्या एंडिंग पर्यंत तुम्हाला पीक विमा पीक विम्याची वाटप होणार आहे. आता आपल्याला याच्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आता आपल्याला सोळा जिल्ह्याचे आपल्याला आपल्याकडे अपडेट आलेले आहे आणि सोळा जिल्ह्याचे आपल्याला किती किती शेतकऱ्यासाठी पात्र आहेत आणि किती टक्के आपल्याला किती कोटी कोणत्या जिल्ह्याला रक्कम आलेली आहे आपल्याला बघायचं आहे. आता सर्वात प्रथम आपल्याला बघायचं नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचे लाभार्थी शेतकरी आहेत पस्तीस पस्तीस हजार शेतकरी एवढे ला, लाभार्थी शेतकरी आहेत. याच्यासाठी तुम्हाला एकशे पंचावन्न कोटी चौऱ्याहत्तर पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी रुपये एवढा रक्कम कोणत्या नाशिक जिल्ह्यासाठी आलेली आहे. त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये शेतकरी लाभार्थी आहेत सोळा हजार नऊशे एकवीस शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत, त्याच्यासाठी चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये एवढी रक्कम कोणत्या याच्या जळगाव जिल्ह्यासाठी आलेली आहे. त्याच्यानंतर अहमदनगर जिल्ह्यामध्ये याचं नामांकन केलेलं आहे, अहिल्याबाई अहिल्यानगर केलेलं आहे. त्याच्यानंतर दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत, त्याच्यासाठी एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाख रुपये एवढी रक्कम कोणत्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये आलेली आहे. त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत, त्याच्यासाठी एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाख रुपये एवढी रक्कम मंजूर झालेली आहे पीक विम्यासाठी. त्याच्यानंतर सातारा सातारा जिल्ह्यामध्ये चाळीस हजार चारशे सहा शेतकरी आहेत. त्याच्यानंतर सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये एवढे याचा निधी रक्कम मंजूर झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला बघायचं सांगली जिल्ह्यामध्ये अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकरी याच्यासाठी पात्र आहे. त्याच्यानंतर बावीस कोटी चार लाख रुपये एवढा निधी आलेला आहे. त्याच्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत. त्याच्यानंतर दोनशे एक्केचाळीस कोटी एक्केचाळीस लाख रुपये एवढा निधी म्हणजे एवढी रक्कम विमा कंपनीने मंजूर केलेली आहे. विमा कंपनीच्या आणि कृषी विभागाच्या माध्यमातून एवढी रक्कम हे झालेली आहे. त्याच्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये छत्तीस छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न शेतकरी याच्यासाठी लाभार्थी शेतकरी आहेत, त्याच्यामध्ये पात्र शेतकरी झालेले आहेत. त्याच्यानंतर अठरा कोटी एकोणचाळीस लाख रुपये एवढा निधी एवढी मंजूर रक्कम झालेली आहे. त्याच्यानंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस एवढे शेतकरी याच्यासाठी पात्र झाले. दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख रुपये एवढा निधी धाराशिव जिल्ह्यासाठी जमा झालेला आहे. त्याच्यानंतर अकोला जिल्ह्यामध्ये एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकरी याच्यासाठी लाभार्थी आहेत. त्याच्यामध्ये सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख रुपये एवढा निधी रक्कम जमा झालेली आहे. त्याच्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दोनशे अठ्ठावीस शेतकरी आहेत. त्याच्यानंतर तेरा लाख रुपये एवढी रक्कम आलेली आहे. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकरी आहेत. एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये एवढा निधी जमा झालेला आहे जालना जिल्ह्यासाठी. परभणी जिल्ह्यामध्ये चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकरी याच्यामध्ये शेतकरी लाभार्थी आहेत. याच्यामध्ये तुम्हाला दोनशे सहा कोटी अकरा लाख रुपये एवढा निधी मंजूर झालेला आहे परभणी जिल्ह्यासाठी. त्याच्यानंतर नागपूर जिल्ह्यामध्ये सहा लाख सहा लाख तीन हजार चारशे बेचाळीस बावीस सॉरी बेचाळीस बावीस शेतकरी याच्यासाठी बावन्न कोटी एक्केचाळीस लाख रुपये एवढा निधी एक्केचाळीस लाख रुपये एवढा निधी जमा झालेला आहे. त्याच्यानंतर तुमचा लातूर जिल्हा आहे, दोन लाख एकोणीस हजार पाचशे पंचावन्न शेतकरी याच्यासाठी लाभार्थी आहेत. दोन एकशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपये एवढा निधी याच्यासाठी जमा झालेला आहे. त्याच्यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये दहा हजार दोनशे पासष्ट शेतकरी आहेत. त्याच्यानंतर आठ लाख रुपये एवढा निधी जमा झालेला आहे. अशा उर्वरित कंपन्यामध्ये आपल्याला सोळा जिल्ह्याचा आपल्याला अपडेट बघितलेला आहे. सोळा जिल्ह्यामध्ये पीक विम्याच्या वाटपासहित कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती निधी आलेला आहे, कोणते शेतकरी यासाठी पात्र झाले, याच्यामध्ये अग्रिमचा विमा पंचवीस टक्के जे क्लेमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अनेक क्लेमच्या माध्यमातून क्लेम केलेला आहे ते शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत. आणि सरसकट याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्के उर्वरित जे रक्कम उरलेला जे विमा शेतकरीच्या कंपनीच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आणि कृषी विभागाच्या माध्यमातून याच्यामध्ये सर्वे केल्या गेल्या, सर्वेच्या माध्यमातून यांच्या समितीच्या माध्यमातून यांना सरसकट पीक विमा वाटप करण्याचं निर्धारित केलेलं आहे आणि सरसकट तुम्हाला पीक विम्याचं वाटप लवकरच तुमच्या तालुक्यामध्ये आणि जे उर्वरित राहिलेले जिल्हे आहेत यांचे पण पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सविस्तर माहिती बघायची. आपल्याला सोळा जिल्ह्याचा आपण आपल्याकडे अपडेट आले होतं, कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम मिळाली आणि कोणते शेतकरी पात्र आहेत त्याचं सविस्तर आपण डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बाकीचे उरलेले जिल्हे आहेत त्याचं सविस्तर आपण हे करा आणि तुम्हाला ही जे रक्कम पीक विमा वाटप लवकरच तुमच्या अकाउंटला जमा होणार, म्हणजे याचा अकाउंटच्या माध्यमातून तुमच्या सरसकट पीक विमा वाटप होणार आहे आणि तुमच्या डीबीटीच्या माध्यमातून जसे लाडक्या बहिणीचे पैसे डीबीटीच्या माध्यमातून केवायसीच्या माध्यमातून जमा झालेले आहेत तशाच माध्यमातून शेतकऱ्याच्या अकाउंटला पण तुमचे सरसकट पीक विमा वाटप होणार आहे. आणि याची तारीख वगैरे कुठल्याही प्रकारची ठरवलेली नाही. तारीख जर आली तर तुम्हाला मी सांगणार, पण अनेक जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. आता याची रक्कम म्हणजे रक्कम किती येणार आहे आणि हेक्टरी किती रक्कम येणार आहे, पीक विम्याचं वाटपाचं कशा पद्धतीने आहे, याच्यामध्ये सहा हजार दोनशे रुपये म्हणजे याच्यामध्ये जी आर मध्ये कुठल्याही प्रकारचं लिहिलं नाही, पण सहा हजार दोनशे च्या माध्यमातून अनेक एका शेतकऱ्याने आमच्या माध्यमातून एक कमेंट केली होती, आम्हाला सहा हजार दोनशे रुपये रक्कम आलेली आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आता कोणत्या शेतकऱ्याचं किती हेक्टर जमीन आहे याच्या माध्यमातून किंवा हेक्टरी किंवा पीक विमा कशा पद्धतीने भरला, किती हेक्टर भरलेला आहे याच्या माध्यमातून सर त्याची रक्कम त्यांना अकाउंटला जमा होणार आहे. याची लवकर तुमच्या आता याच्या सर्वेस म्हणजे याचं पीक विम्याचं सर्वेक्षण चालू आहे आणि याच्या कंपनीच्या माध्यमातून आणि कृषी अधिकाऱ्याच्या माध्यमातून जिल्हा अधिकाऱ्याच्या माध्यमातून अपडेट मिळालेला आहे. आणि याचे एवढ्या म्हणजे आपल्याला जानेवारी पूर्ण महिना वाट बघायला, फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमची रक्कम तुमचे पीक विमा तुमच्या जमा होणार आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेतकऱ्यापर्यंत.